निसर्गामध्ये अनेक प्रकारची झाडं वाढत असतात. निसर्गाच्या या नैसर्गिक ठेव्याला जपण्याचं काम अनेकजण करत असतात, परंतु काहीजण त्याच्यामध्ये वितुष्ट आणण्याचं काम करतात. झाडांचं विद्रुपीकरण करणं हा एक प्रकार आपल्याकडे दिसतो. याच्यामध्ये झाडाच्या बुंध्याला जाळं तयार केला जातो आणि त्या जाळामध्ये ते झाड अक्षरशः जळतं. वरची साल किंवा आतला भाग, इथे एक तसंच झाड पिंपळाचं दिसतंय आपल्याला, आतमध्ये जळालेलं आहे आणि परत झाडानं त्याची त्याची ॲडजस्टमेंट करून अनुकूलन साधून पुन्हा वाढलेलं आहे. हा पिंपळ वृक्ष आहे. या पिंपळ वृक्ष फुपावलेला आपल्याला दिसतो, परंतु त्याच्या तळाला जर बघितलं तर जिथून झाड वाढलं असेल, सुरुवात झाली असेल, त्या काळात त्याला त्याच्या खाली टायरी जाळणे किंवा पालापाचोळा टाकून जाळं करायचं आणि ते झाड मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. झाडाचे विकृतीकरण करण्याचे अनेक प्रकार आपल्याला बघायला मिळतात. या झाडावर अनेक प्रकारचे पक्षी येत असतात, प्राणी येत असतात, कीटक येत असतात आणि त्यांना आसरा देण्याचं काम हे मोठं झाड करत असतं. पिंपळ वृक्ष देशी वृक्ष आहे. आपल्या परिसरामध्ये तो असला पाहिजे. पिंपळाच्या या मोठ्या झाडाला असं जाळणे हे एक गुन्हा आहे किंवा हा घातक प्रकार थांबवण्यात आला पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांनी आणि युवकांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे की आपल्या परिसरामध्ये इथे एक मनुष्य उभा राहील एवढा मोठा फट त्या ह्याच्या झाडाच्या बुंध्यामध्ये निर्माण झालेली आपल्याला दिसते. अशा प्रकारचे जर कोणी कृत्य करत असेल किंवा झाडावर खिळे मारणे हा सुद्धा विद्रुपीकरणाचा प्रकार आहे. आपल्या परिसरामध्ये झाडं टिकवणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. झाडाचं विद्रुपीकरण करणे हा गुन्हा आहे. आपल्याला आपल्या परिसरामधील झाडं टिकवून ठेवायची आहेत आणि वाढवायची आहेत. धन्यवाद.